नवापूर शहरात कावड यात्रा भक्तिमय वातावरणात पार पडली. नंदुरबार जिल्हा परिषदेच्या माजी सभापती संगीता गावित यांच्या प्रमुख उपस्थितीत नवापूर शहरात श्री द्वारकेश्वर महादेव मंदिर महिला समितीच्या वतीने कावड यात्रा काढण्यात आली. रंगावली नदीच्या पात्रातून पवित्र जल आणून श्री द्वारकेश्वर महादेव मंदिरातील शिवलिंगावर जलाभिषेक करण्यात आला. दरवर्षीप्रमाणे यंदाही श्रावण मासानिमित्त आयोजित या कावड यात्रेत शहरातील मोठ्या संख्येने महिलांनी सहभाग घेतला. हर हर महादेवच्या जयघोषात निघालेली ही यात्रा रंगावली नदीपात्रापासून श्री द्वारकेश्वर महादेव मंदिरापर्यंत पोहोचली. या यात्रेत संगीताताई भरत गावित, भावना पाटील, शकुंतला जयस्वाल यांच्यासह अनेक महिला सहभागी झाल्या होत्या. जलाभिषेक झाल्यानंतर सर्व महिलांनी गरबा खेळून आनंदोत्सव साजरा केला. ही कावड यात्रा अतिशय भक्तिमय वातावरणात संपन्न झाली. ब्युरो रिपोर्ट, नवापूर गर्जना न्यूज चॅनल नेटवर्क.
हर हर महादेव. आज श्रावणच्या पवित्र महिन्यात सर्व भाविक महिलांनी कावड यात्रा काढली आणि भगवामय वातावरणमध्ये काढली. भगवा वस्त्र महादेवला प्रसन्न करण्यासाठी धारण केलं जातं आणि मी भोले बाबाला प्रार्थना करते का सर्व भाविकांच्या वरती आशीर्वाद राहू द्या आणि कृपा राहू द्या, अशी मी विनंती करते. आणि आयोजकांनी ज्यांनी अं, महिला कावड यात्रा काढली त्यांना मी मनापासून धन्यवाद देते आणि दरवर्षी कावड यात्रा काढावी आणि जास्तीत जास्ती महिलांनी अजून भाग घ्यावं अशी मी विनंती करते आणि अपेक्षा करते. Thank you. Har Har Mahadev.